नमस्कार बंधू भगिनींनो, मी Pakshimitra Rajendra Gadgil. सिमेंटच्या जंगलातील तहानेनं व्याकुळ झालेली ही कोकिळा या आग ओकणाऱ्या उन्हात कुंपणावर बसून पाण्याचा शोध घेत आहे. अत्यंत व्याकुळ अवस्थेत आपल्या सर्वांना विचारित आहे, Kuni Pani Deta ka Pani, Kuni Pani Deta ka Pani. खरं तर आपल्या जळगावी जानेवारीपासूनच उन्हाळा सुरू होतो, पण हवामान आणि तापमान बदलामुळे मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात उन्हाची ही रखरख सुरू झाली. मात्र याच्या अगदी उलट विरुद्ध वातावरण राजस्थानमध्ये आहे. तेथे मात्र पाऊस आणि गारपीट सुरू झाल्याचं वृत्त आहे. कडक उन्हामुळे अनेक भागात टँकरनी पाणी पुरवठा करण्याची वेळ आलेली आहे. कडक उन्हामुळे तहानलेले पक्षी थेंबभर तरी पाणी मिळेल या आशेने बंद नळांवर बसून पाण्याचा शोध घेताना आपण बघतो आहोत. तर दुसऱ्या बाजूला असंच कोरड्या पडलेल्या एखाद्या डबक्यामध्ये जर काही थोडंसं पाणी असेल तर त्या पाण्यावर तहान भागवण्याचा प्रयत्न काही पक्षी करीत आहेत. तहानलेले पक्षी आक्रोश करीत आहेत, Kuni Pani Deta ka Pani, Kuni Pani Deta ka Pani. तेव्हा या आक्रोशाला आपण सारे साथ देऊ आणि पक्ष्यांची तहान भागवू. यासाठी आपल्या गच्चीवर, अंगणात, परसबागेत, वॉल कंपाऊंडच्या भिंतीवर पाण्याने भरलेली थाळी, ताटली, परळ किंवा उथळ बरणी, उथळ भांडं ठेवूया आणि पक्ष्यांची तहान भागवूया. चला आपण त्यांच्या आक्रोशाला प्रतिसाद देऊया.